श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण अशी एक कथा ऐकणार आहोत, जी कथा ऐकल्याने तुमच्या आयुष्यात जर एखादी समस्या आली तर या कथेतून तुम्हाला नक्कीच बोध मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणती आहे ती कथा. बघा, एका गावात एक साधू राहत होता. जेव्हा तो नाचत होता ना, तेव्हा जसा तो नाचल तसा पाऊस हा पडत असे. त्यामुळे जेव्हा जेव्हा गावातील लोकांना पावसाची गरज लागायची तेव्हा ते त्या साधूकडे म्हणजे त्या ऋषीकडे जाऊन त्यांना नाचण्याची विनंती करत असत आणि जेव्हा ते ऋषी नाचत तेव्हा पाऊस हा पडायचा. काही दिवसांनी काय झालं, त्याच गावातील काही मुलंही शहरात शिकायला गेली होती आणि ते शहरात शिकून आपल्या गावी परत आले आणि तेव्हा त्यांना जी ही गोष्ट कळली की एका साधूच्या नाचण्यातून पाऊस पडतो, तेव्हा त्यावेळेस त्यांना असं वाटलं की ही काहीतरी अंधश्रद्धा आहे. म्हणून ती पाच मुलं होते, ती पाच मुलं त्या गावात गेली आणि त्या गावकऱ्यांना अशी विनंती केली की हा साधू नाचतो तेव्हा पाऊस पडतो, परंतु तुम्ही हे म्हणतात त्याच्यावर आमचा विश्वास बसत नाही, कारण हे सर्व खोटं आहे. कारण नाचून जर पाऊस पडला तर मग कसं होईल, म्हणजे हे सर्व खोटं आहे, ही अंधश्रद्धा आहे, असं ती शहरातली मुलं म्हणू लागली. कारण त्यांना शहरी शिक्षणाचा अभिमान ते बाळगत होते, त्यामुळे त्यांना तो जास्तच गर्व त्या शिक्षणाचा झाला होता. ती मुलं म्हणाली, आम्ही सुद्धा नाचतो आणि आम्ही जर नाचलो तर पाऊस पडला तर तुम्हाला त्या साधूला या गावातून बाहेर काढावं लागेल. ठीक आहे, गावकऱ्यांनी त्यांचं आव्हान स्वीकारलं आणि त्यांनी सांगितलं तुम्ही नाचायचं. ठीक आहे, सर्व तयारी झाली. दुसरा दिवस उजाडला. आता ही मुलं नाचणार होती. बघा, ह्या मुलाच्या नाचण्यामुळे तर पाऊस पडणार का? चला तर ते सर्वांना पाहायचंच होतं. सर्व गावातील लोक जमा झाली आणि सर्व गावकऱ्यांनी ते संन्यासाच्या घरी गेली, म्हणजे त्या साधूच्या घरी गेली, त्या झोपडीपाशी पोहोचली आणि त्या ग्रामस्थांनी त्या ऋषींना सर्व प्रकार सांगितला की ही मुलं अशी अशी म्हटलेत, तो सर्व प्रकार त्यांना समजून सांगितला. मग ठीक आहे, ऋषी पण म्हणाले ठीक आहे चला. मग आता काय झालं, ती मुलं नाचू लागली. बघा, पहिला मुलगा नाचला, पहिला मुलगा हा अर्धा तास नाचला, एक तास नाचला, परंतु तो कंटाळला आणि कंटाळून खाली बसला, तरी पण काही पाऊस पडेना. आता दुसरा मुलगा नाचला, दुसरा मुलगा सुद्धा 1-2 तास नाचला आणि तो थकला आणि तो सुद्धा बसला. आता तिसरा मुलगा नाचला, चौथा नाचला, पाचवा नाचला, तरी पण काही पाऊस पडेना. आता आली ह्या साधूची बारी. बघा, मग तो साधू नाचू लागला. तो साधू पण 1 तास नाचला.
2 तास नाचला तरी पण काही पाऊस पडना, तरी पण साधू नाचायचं काही केलं थांबना. मग काय झालं, आता संध्याकाळ व्हायची वेळ आली, तो साधू नाचतच राहिला. मग काय झालं, संध्याकाळ व्हायच्या टायमाला आकाशामध्ये ढग जमा झाले, विजांचा कडकडाट ऐकू आला आणि काही क्षणातच मुसळधार पाऊस हा चालू झाला. काही क्षणात मुसळधार पाऊस चालू झाला. हे पाहून 4 ते 5ही मुलं स्तब्ध झाली आणि त्यांनी लगेच साधूचीही माफी मागितली. त्या मुलांना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या साधूंना, त्या ऋषींना विचारलं, मुनी, आमच्या नाचण्याने पाऊस का पडला नाही हो, आणि तुमच्या नाचण्याने पाऊस पडतो म्हणजे काय? याच्यातून आम्ही काय बोध घ्यायचा हे आमच्या का लक्षात आलं नाही? जेव्हा तुम्ही नृत्य करता तेव्हा पाऊस पडतो, परंतु ज्यावेळेस आम्ही नृत्य केलं त्यावेळेस पाऊस पडला नाही, मग याचं रहस्य काय हे तुम्ही कृपा करून आम्हाला सांगता का? तर बघा साधू काय म्हणले. आता साधू काय म्हणले हे लक्षात ठेवा, यातूनच तुम्हाला या गोष्टीतून बोध हा घ्यायचा नाही. ऋषी म्हटले, हा माणसाचा मी म्हणजे काय अहंकार असतो. बघा, मला वाटले की मी नाचलो तर पाऊस पडेल. ते काय म्हणले बघा, मुलांना काय वाटलं की मी नाचलो तर पाऊस पडेल, म्हणजे त्यांच्यात हा मी पण आला असतो. परंतु साधू काय म्हणतात बघा, साधूंनी दुसरी युक्ती केली. साधूंचं दुसरं म्हणणं काय, तर पाऊस पडेपर्यंत मी नाचेल, पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत मी नाच करेल, हा गुण त्यांच्यात होता. म्हणजे मुलांना काय वाटलं, मी नाचलो तरच पाऊस पडेल, परंतु मीपणा होता म्हणून पाऊस पडला नाही. परंतु साधूमध्ये काय होतं, तर मी जोपर्यंत नाचेल ना तोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचेल, म्हणजे त्यांच्यात हा लोकांबद्दल त्यांच्यामध्ये काहीतरी भाव होता, म्हणजे त्यांचं चांगलं करण्याच्या हेतूने ते नाचत होते आणि जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत ते नाचणार होते. ते थकले का? नाही थकले. जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत ते नाचत होते. त्यांचा विश्वास होता, तो विश्वास हाच त्यांना यश पूर्ण करण्यासाठी हा लाभत होता. म्हणजे काय, तर यशस्वी होण्याचा पूर्ण आत्मविश्वास असेल तरच यश मिळते, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर आपले ध्येय गाठायचे असेल तर आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. जोपर्यंत तुमच्याकडे त्या साधूप्रमाणे आपले ध्येय साध्य करायचा विश्वास असेल, आत्मविश्वास असेल, तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचतात, हे लक्षात ठेवा. आपल्या श्रद्धेमध्ये मीपणा हा कधीही आणायचा नाही. मी जर तुमच्या श्रद्धेत आला, मी स्वामींचा सेवेकरी, मी रोज स्वामींचे 3 अध्याय वाचतो, हा जर मी तुमच्या मनात आला किंवा तुमच्या ओठावर आला तर ती सेवा करून काही उपयोग होत नाही, हे लक्षात ठेवा. आम्ही स्वामींच्या इच्छेनुसार सेवा करतो, म्हणजे स्वामींनी आम्हाला त्यात आणले म्हणून आम्ही सेवा करतो असं तुम्ही म्हणा. कोणीही स्वामीच्या सेवेत स्वतःहून जात नाही, तर स्वामी त्यांना घेऊन जातात, हे लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्याला या कथेवरून हे शिकायचं होतं की मीपणा सोडून द्या. श्री स्वामी समर्थ.